नमस्कार मित्रांनो, नजर एटीन या चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. धुळे शहरातील प्रोफेसर कॉलनीमध्ये असलेल्या राजमाता जिजाऊ उद्यानात फ्लेवर बा ब्लॉक बसवण्यासाठी आमदार डॉक्टर फारुख शाह यांनी पाच लाख रुपयांचा निधी मंजूर केला आहे. तशा आशयाचे एक पत्र जिल्हा नियोजन समितीचे सदस्य सचिव माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना देण्यात आलेले आहे. यामुळे प्रोफेसर कॉलनीतील रहिवाशांनी आमदार डॉक्टर फारुख शाह यांचे मनपूर्वक आभार मानलेले आहे. धुळे शहरातील देवपुरामध्ये प्रभाग क्रमांक चार आहे. या चार क्रमांकामध्ये प्रोफेसर कॉलनीतील राजमाता जिजाऊ उद्यान नावाने एक उद्यान तयार करण्यात आलेले आहे. या उद्यानाच्या सुमारे दहा हजार स्क्वेअर फूट जागेवर केर कचरा टाकल्यामुळे तिथे रोगराई पसरण्याची भीती निर्माण झालेली आहे. या ठिकाणी कोणीही कचरा टाकू नये म्हणून फेवर ब्लॉक बसवण्यासाठी नागरिकांनी निर्णय घेतला. तशा आशयाचे एक निवेदन शिष्टमंडळाने आमदार डॉक्टर फारुख शाह यांची भेट घेऊन त्यांना दिले. या निवेदनात त्यांनी म्हटलेले आहे की सदर जागेवर सदर उद्यानामध्ये फेवर ब्लॉक बसवण्यात यावे, तसेच आमदार निधीतून दहा बाकडे देण्यात यावे. या ठिकाणी स्वच्छता राहील आणि कार्यक्रमही घेता येतील, अशा आशयासाठीच हे निवेदन डॉक्टर फारुख शाह यांना देण्यात आलेले आहे. या निवेदनाची तातडीने दखल घेऊन आमदार डॉक्टर फारुख शाह यांनी जिल्हा नियोजन समितीचे सदस्य सचिव तथा माननीय जिल्हाधिकारी साहेबांना एक पत्र पाठवून स्थानिक विकास निधीतून पाच लाख रुपये मंजूर करण्यात यावे अशा आशयाची सूचना वजा पत्र जिल्हाधिकारी साहेबांना दिलेले आहे. या कार्यतत्परतेमुळे प्रोफेसर कॉलनीतील प्रभाग क्रमांक चारमधील संपूर्ण नागरिकांनी आमदार डॉक्टर फारुख शाह यांचे मनपूर्वक आभार मानले आहे. या शिष्टमंडळाचे नेतृत्व करणारे सामाजिक कार्यकर्ते प्रशांत सांगळे काय म्हणतात ते आता आपण पाहूया.
सांगळे, आम्ही सर्व स्थानिक नागरिक प्रोफेसर कॉलनी प्रभाग क्रमांक चार मधून आमदार साहेबांना भेटायला आलेलो होतो. त्या संदर्भात आमच्या इथे एक राजमाता जिजाऊ उद्यान आहे. त्या उद्यानामध्ये घाणीचं साम्राज्य भरपूर झालेलं आहे. त्या घाणीच्या साम्राज्यामुळे रोगराई पसरण्याची जास्त दाट शक्यता आहे. त्यामुळे आम्ही साहेबांकडून पेवर ब्लॉक आणि बाकडे मंजूर करून घेतलेले आहेत आणि साहेबांनीही लगेच तात्काळ त्याला मंजुरी दिलेली आहे. तरी आम्ही आमच्या रहिवासी जे कॉलनीतले आहेत, त्यांच्याकडून आमदार साहेब फारुख साहेब यांना व सिद्धार्थ जगदेव साहेब यांना आभार व्यक्त करतो. Vispute sir, Suryavanshi sir, Yogesh Patil sir, Jaywant Shendre sir, आम्ही सगळे नागरिक, उषाताई वानखेडे मॅडम, या आम्ही सगळे यांना निवेदन देण्यासाठी आलो. त्यांनी लगेच तात्काळ जिल्हा नियोजन खात्यामध्ये लगेच ते लेटर देऊन पाच लाखाची मंजुरी त्यांनी तात्पर्य अर्जंटमध्ये करायला लावलेली आहे.
मी उषाताई हिम्मतराव वानखडे, प्रोफेसर कॉलनीतून राजमाता जिजाऊ उद्यानमधून अं, खूप घाणीचं प्रमाण वाढलं होतं. आमदार फारुख शहा यांनी आमचा पत्राचा उल्लेख वाचून त्यांनी पाच लाखाचा निधी देऊन मान्य मान्यता दिली. त्यांचे खूप खूप आभार मानतो आम्ही. प्रोफेसर कॉलनीतले रहिवाशांचे रहिवाशांनी त्यांचे खूप खूप आभार मानले.